अधिवेशन आणि कालच्या अधिवेशनात, दोन्ही अधिवेशनात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली की आम्ही जे वचननाम्यात आहे ते आम्ही कर्जमाफी देतो. तर तुम्ही कॅबिनेटमध्ये हे करा की सगळ्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आता योग्य वेळ आली, सगळं यावर्षी गेलं, तर योग्य वेळीच कर्जमाफी द्यायला पाहिजे. आता एक वर्ष उलट द्यायला काय हरकत नाही.
नक्कीच शेतकऱ्यांच्या भावना मंत्रिमंडळातला एक सदस्य म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब, दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्यापर्यंत शेतकऱ्याच्या भावना पोहोचवण्यासाठीच हा दौरा आहे ना. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्वांना वाटून दिलेला आहे. मलाही त्यांनी सांगितलं नांदेड जा, आणि म्हणून आज नांदेड जिल्ह्याचं सर्व परिस्थितीचा पूर्ण माझ्याकडून, जसं मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे ना.
सर, ते 8,500वरून एकदा त्याची वाढ करा सर त्याच्यामध्ये, कारण 8,500 रुपये जे फार कमी मदत होत आहे सर. हे दरवर्षी समजा आपला.